रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजचा आपला हा छोटासा पॅटर्न संबंधित व्हिडिओ असणार आहे, जे की मी इथं एक कस्टमरची ऑर्डर, सिंगल ऑर्डर मला मिळालेली आहे, ती मी तयार करून ठेवलेली आहे. आता पॅकिंग करण्याच्या आधी मी तुमच्यासोबत सर्व जे पॅटर्न आहेत ते शेअर करते, तुम्हाला दाखवते की पॅटर्न कशा पद्धतीने आहेत. ज्या मैत्रिणींचा शिवण क्लास झालेला आहे पण त्यांना पॅटर्न व्यवस्थित काढता येत नाही, त्यामुळे तुमच्या ब्लाउजांमध्ये बऱ्याच अशा चुका होतात, तर व्यवस्थित असे जमत नाही, आकार व्यवस्थित देता येत नाही. तर आता नो टेन्शन राहा बिलकुल, तुम्हाला तयार रेडी पॅटर्न असे मिळतील, तुमच्या हव्या त्या मापात तुम्ही पॅटर्न ऑर्डर करू शकता. तर ह्यासाठी तुम्हाला पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवरती हाय असा मेसेज करा. तुम्हाला पॅटर्न कुठले हवे, काय हवे याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तुमच्या दिलेल्या मापाप्रमाणे किंवा तुम्हाला कुठले पॅटर्न कसे हवे या पद्धतीने तुम्हाला पॅटर्न रेडी करून मिळणार आहेत. आता ह्या एका कस्टमरची मला एक सिंगल म्हणजे अडोतीस साईजची त्यांची ऑर्डर होती मला, तर त्यांना अडोतीस साईजमध्ये मी बघा फुल प्रिन्सेस कट, तसंच three piece princess cut, katori blouse, two piece katori, four tucks, त्यासोबत बोटनेक देखील त्यांनी मला ऑर्डर केलेला होता. तर अशा प्रकारचे ब्लाउजांचे पॅटर्न मी त्यांना एकाच साईजमध्ये करून दिलेले आहेत. तर असे कॉम्बो तुम्हाला पण जर का हवे असतील तर नक्कीच तुम्ही मला व्हॉट्सअपवर मला व्हॉट्सअपवर सविस्तर डिटेल माहिती अशी दिली जाणार आहे पॅटर्न संबंधित. हे आहे अडोतीस साईजचं बॅक पार्ट, ठीक आहे, अडोतीस साईजचं हे बॅक पार्ट असणार आहे. आणि याचं जे माप आहे ते बघा, छाती अडोतीस आहे, कंबर बत्तीस आहे, तसंच तयार उंची चौदा आहे, प्लस एक इंच करून मी हे पंधरा इंच उंचीची मार्किंग केलेली आहे आणि त्यासोबत इथे शोल्डरला उतार देखील दिलेला आहे. तर हे बॅक पार्ट झालं तुमच्या अडोतीस मापाचं. तर त्यानंतर बघा आपलं हे थ्री पीसवालं प्रिन्सेस कट अडोतीस मापाचंच त्यांनी मागवलेलं आहे. तर ह्या थ्री पीस प्रिन्सेस कटला आपण ही क्रॉसपट्टी वापरमध्ये घेऊ शकतो. ह्या क्रॉसपट्टीवर मी त्यांना लिहून देखील दिलेलं आहे की ही क्रॉसपट्टी तुम्ही टू पीस कटोरी, थ्री पीस प्रिन्सेस कट, तसंच फोर टक्स आणि कटोरी ब्लाऊज ह्या चार प्रकारच्या ब्लाउजांना तुम्ही ही क्रॉसपट्टी वापरमध्ये घेऊ शकता. ठीक आहे, तर हे बघा आपलं इथं थ्री पीस प्रिन्सेस कट दाखवून झालं तुम्हाला. थ्री पीसला पण आपण ही क्रॉसपट्टी लावू शकतो थ्री पीस प्रिन्सेस कटला. त्यानंतर कटोरी ब्लाऊजसाठी देखील आपण हीच क्रॉसपट्टी वापरमध्ये घेऊ शकतो. आता कटोरी बाजूला करायची आणि त्या जागेवर हे टू पीस कटोरीचे पॅटर्न आपण इथं ॲड करू शकतो. म्हणजे टू पीस कटोरीला आपण हे वाला पॅट पॅटर्न जे आहे ना हे वापरमध्ये घेऊ शकतो. हे साईड पॅटर्न टू पीस कटोरी तसंच कटोरी ह्या दोन प्रकारच्या कटोरीला आपण हे पॅटर्न वापरमध्ये घेऊ शकतो. तर आपले इथं टोटल झाले प्रकार आणि ह्याच पॅटर्नला आपण ही क्रॉसपट्टी लावू शकतो. आता चौथा प्रकार दाखवते तुम्हाला आणि पाचवा पण दाखवते. आता हे फोर टक्स असणार आहे. फोर टक्सला देखील आपण ही वाली क्रॉसपट्टी वापरमध्ये घेऊ शकतो. तर आपले टोटल झाले आता इथं प्रकार बरोबर अडतीस साईजचे मी तुम्हाला चार प्रकार दाखवले. त्यानंतर आता ही क्रॉसपट्टी पण आपण बाजूला ठेवणार आणि हे फ्रंट पार्ट आणि हे साईड पॅटर्न असणार आहे. तर हे फुल प्रिन्सेस कटला आपल्याला क्रॉसपट्टीची गरज नसते, थ्री पीसलाच आपल्याला क्रॉसपट्टी लागत असते. तर असे करून आपले हे झाले बरोबर टोटल पाच प्रकारचे ब्लाऊज, ते देखील ओपन गळ्यामध्ये. ठीक आहे, पाच प्रकारचे ब्लाऊज ओपन गळ्यामध्ये एकाच साईजचे त्या ज्या कस्टमरने मागवलेले आहेत माझ्याकडून हे पॅटर्न ते तयार करू शकतील त्यांच्या स्वतःच्या मापाचे. तसंच त्यांना एक शॉर्ट स्लीव दिलेली आहे मी, त्यांच्या सांगितलेल्या मापाप्रमाणे मी त्यांना शॉर्ट स्लीव तयार करून दिली. तसंच एक लॉंग स्लीव तयार केलेली आहे अडोतीस मापामध्ये आपलं तयार आहे आणि हे पूर्ण ओपन गळ्याचा ब्लाउजांचा सेट आपला इथं रेडी आहे. तर ह्या दोन्ही बाह्या बोटनेकला देखील आपण वापरमध्ये घेऊ शकतो. तर बघा, हे बोटनेकचं पॅटर्न आहे, अडोतीस मापामध्ये मी त्यांना बनवून दिलेलं आहे. बोटनेकसाठी बॅक आणि फ्रंट हे जे दोन्ही पार्ट आहेत ना, हे आपल्याला वेगळेच घ्यावे लागतात. यामध्ये आपण ओपन पार्टचं कुठलंच पॅटर्न वापरमध्ये घेऊ शकत नाही. तर हा जो आहे तो बोटनेकचा प्रिन्सेस कट आहे, फ्रंट पार्ट साईड पॅटर्न बोटनेकचा आणि त्यासोबत हे बॅक पार्ट असणार आहे बोटनेकचं. तर ह्या बोटनेकला आपण ही लॉंग तसंच शॉर्टवाली स्लीव वापरमध्ये घेऊ शकतो. ठीक आहे, बोटनेकसाठी मात्र आपल्याला प्रिन्सेस कट बोटनेकचाच हवा असतो, ज्याला की हा जो आर्म होल आहे ना, मुंड्याचा राऊंड जो आहे, म्हणजे हा मुंड्याचा पार्ट याला सेम असा आलेला असतो, जो आपला ओपन गळ्यामध्ये नसतो. बोटनेकचा मुंडा तसंच शोल्डर हे चेंज असतात, म्हणून हे बोटनेकचं स्पेशल एक पॅटर्न आहे. तर ही पूर्ण ऑर्डर माझी एकाच कस्टमरची आहे, म्हणजे एक मैत्रिणीने मला ही ऑर्डर दिलेली आहे, जी मला आता आज पोस्ट करायची आहे. मग म्हटलं पोस्टच्या आधी तुमच्यासोबत याचा व्हिडिओ शेअर करते की पॅटर्न कशा कशा प्रकारचे आपले असणार आहे.
तर मग मैत्रिणींनो, सर्वच पॅटर्न तुम्ही बघितलेले आहेत, कशा पद्धतीने मी एकाच कस्टमरची एकदम छान अशी ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. तर अशाच पद्धतीची पॅटर्न तुम्हाला पण जर का मागवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर हाय मेसेज करा, तुम्हाला पॅटर्न संबंधित सर्व माहिती मिळेल. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओत आणि नवीन पॅटर्नसोबत.